आजीने स्टॉल लावले, आजीला विचारूया आता. आजी काय काय आपल्याकडे? इकडे तुम्हाला प्रसादासाठी लागणारे लाहे हे बघा, हे एकदम फ्रेश क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळतील. हारांचे वगैरे दुकान आहे, तर हारांचे पण रेट्स वगैरे काय ते विचारूया. हे आजी काय काय आहे तुझ्याकडे? इथे बघा आजी बसलेली मस्तपैकी सेटअप लावून. आणि इकडे बघा. तर मित्रांनो आज गणपतीचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी आज मी आलो आहे मालवणमध्ये, म्हणजे मालवणचा बाजार फिरवण्यासाठी. तर नक्कीच आज आपण एक वेगळा व्हिडिओ बघणार आहोत. मालवणमध्ये स्थायिक लोकांकडून काही शिकण्यासारखं मिळते का बघणार आहोत, काही नवीन गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच व्हिडिओ चांगला होईल. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला व्हिडिओला चालू करूया. कशी
एक डझन.
सत्तर रुपये, साठ रुपये, पन्नास रुपये. खायची होई
सत सत्तरवाली कशी
ही मोठी सत्तरवाली.
आणि ही कशी पिकलेली होती?
हा, ही पण सत्तरवाली आहे, ही सत्तरवाली आहे, ही साठवाली आहे, ही पन्नासवाली आहे.
कधी खायची आपला पिकलेलीच होई ना?
हां, साठवाले एक डझन.
कधी खाऊ? आता खाऊ काय खाऊ
आता आता
आता.
आता? मग ही घे पिकी मोठी, ही सत्तर आहे.
कधी दे,
तू आपलो माणूस, तुका दहा कमी.
बस बस मोजून काय दिली, देवाक नेवची होत.
देवाक देवाक काळजी. दोन चार सहा आठ दहा बारा एक जादा.
ओके,
ही तेरा देवाक ठेवू नको, एक त्यातला काढून खा.
होय होय. सफरचंद कशी होत?
सफरचंद ही दोनशे चाळीस आहे, दोनशे साठ आहे, दोनशे चाळीसाला लावली आहे. ही दोनशे वीसवाली दोनशे लावली आहे.
ओके, हां
ही एकशे साठवाली एकशे चाळीस रुपये.
ओके. आणि पेरू
पेरू एकशे साठ, एकशे चाळीस, शंभर, एक किलो क्वालिटीवर.
क्वालिटीवर क्वालिटीवर. ओके. संत्री कशी?
संत्री कुठली पाहिजे तुम्हाला? ही वाली चांगली, ही मीडियम गोड येणार, ह्याच्यात रस जास्त येतो.
चांगली घ्यायची ते सांग.
ही पटकन सोलणारी आहे.
अच्छा,
ही हिमाचलवाली संत्री आहे, याला मिली ॲव्हरेज म्हणतात, याला माल्टा संत्री म्हणतात.
हां हां,
ही तीनशे रुपये किलो आहे, ही दोनशे रुपये किलो आहे.
अच्छा. आणि बाजूला ठेवली ती
कुठली ही? ही मोसंबी आहे.
ती मोसंबी आहे.
ही मोसंबी एकशे साठ.
त्याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत ना?
हां, याच्यामध्ये पण दोन प्रकार, लहान साईज आणि मोठी साईज. कलरवाली, ज्यूसवाली, बिना ज्यूसवाली.
कशी आहेत ती किलो?
ही एकशे चाळीस रुपये किलो.
ओके. आणि डाळिंबा,
आणि डाळिंब दोनशे वीस आहे, दोनशे रुपये किलो आहे, एकशे साठ रुपये किलो आहे.
पेर?
पेरमध्ये चार क्वालिटी आहे. हे ब्युटी पेर आहे हिमाचलवाला, ही ती चारशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो.
हां,
ही ही पॅकम पेर येतात, ही जरा खायला सॉफ्ट येतात, ही तीनशे रुपये किलो आहे.
अच्छा,
ही नासपती येतात, कडक येतात, कुरकुरी येतात. ही दोनशे रुपयाला एक किलो आहे, एकशे ऐंशीला एक किलो आहे. ही नाका पेर आहे, हे हिमाचलवाला आहे, हे एकशे ऐंशी, एकशे साठ, दोनशे असा क्वालिटीप्रमाणे दर असतो, क्वालिटीप्रमाणे दर असतो.
हां हां, म्हणजे क्वालिटी क्वालिटीप्रमाणे आहे. ओके. पाहू शकतो आपली सर्वांची लाडकी विजया बेकरी बघा, एकदम कच्च भरली आहे. बाहेरून आलेले जे मुंबई चाकरमानी असतात ते सगळेच जण आलेले आहेत आणि बाजार पूर्णपणे भरलेला आहे. आता आपण बाजारामध्ये जाऊया आणि बाजार पण बघूया. इथे सगळी भाजी वगैरे गावठी पद्धतीची भाजी घेऊन बसली आहे. पुढे जाऊया. फळंवाले बसलेले आहेत. आता गणपतीचा सीझन असल्यामुळे फळं जास्त मागणी आहे. तिथे फुलं वगैरे. पुढे जाऊया.
आज जास्त सगळे फळवालेच दिसतात बाजारात. इथे बघा, इथे चिंच वगैरे, सुपारी, सगळे घरगुती प्रोडक्ट आणि आपले उकडे तांदूळ. या काय काकी? कुळीत पिट्टी, गावठी चवळी ना? आणि का काय म्हणतात ना, कोकम तेल, या मुटला म्हणतात ना त्या काहीतरी मालवणी भाषेत मुटला म्हणतात.
कोकम तेल.
आणि कोकम आगूळ. इथे बघा सोला एकदम फ्रेश. तो काकींचा एक छोटासा दुकान असं आहे. काकी, दुकानाचं नाव काय?
दुकान नाही आहे, दुकानात नाही.
दुकानाचं नाव नाही, असंच म्हणजे ओके, बांगड्यांचं दुकान असं. त्याच्या मागे तुमका सगळे गावठी म्हणजे घरगुती आपले मालवणी प्रोडक्ट तुमका मिळतील. हे बघा मूग पण असत. चला काकी बघा सुपाऱ्या विकता आणि आमटा, आमटाही बघा एकदम मालवणची फेमस. आसिफ स्टोअर म्हणून आहे आणि इकडे तुम्हाला गणपती साग लागणारी वस्त्र वगैरे सगळे इथे अवेलेबल आहे. अगदी रांगोळी पण आहे, कापूर कापूर पण आहे आणि सगळ्या गोष्टी. काका काय काय आपल्याकडे?
पूजेचं सगळं सामान आहे.
सगळं म्हणजे ए टू झेड पूजेचं सामान आपल्याकडे मिळतं. हे बघा आपण बघू शकता, हे काका आहेत आणि या काकांचा हा छोटासा शॉप आहे. हे बघा अगरबत्तीचा स्टॉक आताच आला आहे आणि सेटअप चालू आहे. इकडे पान सुपारी, हे काढू तेल ना काका?
हो,
अच्छा. आणि हे कोकम आगूळ पण इकडे तुम्हाला मिळून जातील. आणि काका पानांचे, माझ्या मते पानांचा व्यवसाय तुमचा खूप वर्षापासून आहे ना काका? पानांचा व्यवसाय
सत्तर वर्ष सत्तर वर्ष झाली दुकानाला.
सत्तर वर्षापासूनचा मित्रांनो दुकान आहे. बघा इथे बघा आजी बसलेली मस्तपैकी सेटअप लावून. आणि इकडे बघा आपल्याला तवशी लागतात म्हणजे काकडी, हे आंबाडे. आणि यामधला काय काकी आजी?
हे पपई भाजीला
पपई, हे छोटे, हे गावठी पपई का?
हो, भाजीला लागतात.
छोट्या भाजीसाठी लागणारे पपई आहेत मित्रांनो.
पडवळ आहे, गावठी.
दोडके आहेत.
हे म हे मुळांची भाजी आहे.
मुळांची भाजी आज आजी खूप डिमांड आहे ना या भाजी, म्हणजे दुसऱ्या दिवशी गणपतीच्या जवळपास हे सगळ्यांच्याच घरात मुळाची भाजी बनवतात.
हे ऋषी पंचमीची भाजी.
ऋषी पंचमीची भाजी बरोबर. अळू वापरतात, शेगलाच्या पाल्याची भाजी वापरतात. पडवळी बघा, पडवळी पण असतात. आणि हे गोटी आहे बघा, आपण जे फणस खातो ना त्या फणसांमधले गोटी आहे. चला तिकडे पण एक आजी बसलेली आहे. हे आजी काय काय आहे तुझ्याकडे?
आता काय असं
हे बघा चणे वगैरे भिजलेले इकडे तुम्हाला मिळतील. साईनाथ मसाला केंद्राच्या बाहेर आजी बसलेली आहे. मोड काढलेली सगळी धान्य इकडे अवेलेबल आहेत. तसंच तुम्हाला वाली, भेंडे, मेथी आणि हे बघा बेडे. बेडे हे म्हणजे सुपारीची फळं ही पहिली अशी असतात, नंतर मग सोडून आपल्याला मार्केटमध्ये विकले जातात. आजी हे कसलं, ह्या काय आहे?
हळदीची पानं.
हळदीची पानं, हळदीची पानं पण इकडे उपलब्ध आहेत. चला पुढे जाऊया. हे बघा संजीवनी मेडिकलच्या बाजूला एक शॉप आहे आणि इकडे तुम्हाला प्रसादासाठी लागणारे लाहे, हे बघा, हे एकदम फ्रेश क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळतील. तसंच खारे शेंगदाणे आहेत आणि इकडे सगळं चणे वगैरे ज्या गोष्टी आहेत, अगदी चुरमुल्यापासून काका सगळं मिळतं ना आपल्याकडे. हे बघा, अगदी काय म्हणताय
चुरमुरे आहे, चणे शेंगदाणे, उकडा तांदूळ, पोहे, गावठी पोहे.
सगळं हे गावठी. अच्छा काका, याची प्राईस काय? सत्तर रुपये मित्रांनो पॉकेट आहे बघा. आणि प्लेनवाला घेतले तर
ते चाळीसवाला आहे, वीसवाला आहे.
चाळीस रुपये वीस रुपयाच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळून जाईल इथे. चला मित्रांनो, दुपारची वेळ असल्यामुळे गर्दी कमी आहे बाजारामध्ये, तरी पण आपण जास्तीत जास्त जेवढे व्यावसायिक आहेत त्यांना कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ कंटिन्युअसली बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आलोय श्री समर्थ मालवणी मेवा या दुकानामध्ये आणि तळवडकर काका भेटले तिथे. काका, आपल्याकडे काय काय आहे?
मिठा वगैरे असतं, सध्या सिजनेबल आहे.
सिजनेबल आहे, म्हणजे आपल्याला फणस मोदक आहेत, आंबा मोदक आहेत आणि गणपतीसाठी लागणारे सर्व प्रकारचे हार. तसंच इथे हे मोदक बनवलेत ना काका, कुठले कुठले मोदक आहेत ते?
लाहे मोदक आहे, बुंदी मोदक आहे.
अच्छा, लाहे, बुंदी अजून आपल्याकडे सर्व प्रकारचे मोदक वगैरे अवेलेबल आहेत. आणि हार बघा, एवढ्या मोठ्या मोठा एकदम हार आहे, म्हणजे पाच फूट सहा फूट गणपतीसाठी काका आरामात होईल ना अशा पद्धतीच्या. आणि छोट्या गणपतीसाठी लागणारे ते मागे येते बघा, रुद्राक्षांचे हार वगैरे इकडे सगळं लावलेलं आहे. आणि बाजूलाच अगरबत्तीचं एक दुकान आहे मस्तपैकी. काका, नाव काय आपलं?
नितीन तळगावकर.
नितीन, म्हणजे त्यांचे बावकी काय?
तळगावकर.
अच्छा, इकडे सगळे तुम्हाला अगरबत्ती वगैरे तुम्हाला बघायला मिळतील, घ्यायला मिळतील आणि एकदम रिजनेबल रेट्समध्ये आहेत ना काका? Okay, thank thank you. हारांचे वगैरे दुकान आहे, तर हारांचे पण रेट्स वगैरे काय आहेत ते विचारूया. दादा, कसे रेट्स आहेत आपल्याकडे?
एक हजार है,
एक हजार रुपयाचा हार आहे, बाराशे, किती?
बारह सौ, तीन सौ, तीन सौ, तीन सौ,
तीनशे रुपयाचा हार आहे बघा, एवढा मोठा हार पन्नास रुपयाला.
ये पन्नास,
हा छोटावाला हार पन्नास रुपयाचा, दीडशे रुपये.
ये डेढ़ सौ,
ओके, आणि हे कसे आहेत?
ये डेढ़ सौ है, डेढ़ सौ, डेढ़ सौ,
दीडशे रुपयामध्ये. याच्यातले कुठलेही हार तुम्ही घ्या, दीडशे रुपयामध्ये आपल्याला मिळतील. आणि मित्रा, फुलं वगैरे किलोच्या भावाने देतोस की फक्त असे सुट्टे फुलं पाहिजे असले वीस रुपयाचे पण?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो आहे. गुलाब किती?
वो एक रेट है, एक ही रेट है.
सेम रेट आहे बाकी सगळ्यांचा. ठीक आहे, thank you. तिने स्टॉल लावले, आजीला विचारूया आता. आजी, काय काय आपल्याकडे?
नारळ, केळी, आंबाडी.
अच्छा, हे नारळ कसे आहे?
वीसात.
वीस रुपये. वीस रुपयाला नारळ बघा मित्रांनो, वीस रुपये नारळ आहे. आणि केळी कसे डझन?
हे बी यायला आला पाहिजे हा.
हो हो,
केळी ऐंशी रुपये.
केळी ऐंशी रुपये डझन. आंबाडे कसे?
वीस रुपये वाटा.
शेंगे
शेंगे तीस रुपये पेंडी.
किती? तीस रुपये भेंडी. आणि अळू कसा?
वीस वीस रुपये पेंडी.
वीस रुपये. आणि हे नारळ मोठे आहेत ना, मोठ्या नारळाचा काय?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये नारळ मित्रांनो बघा. आणि आपल्याला कोकम वगैरे पाहिजे, कोकम वगैरे पण आहे इथे. किती रुपये बाकी?
हा, पाचशे रुपये किलो आहे.
पाचशे रुपये किलो. आणि या पिशवीचे किती?
याचे ऐंशी रुपये.
कुठली?
याचे अडीचशे रुपये अर्धा किलो.
अर्धा किलो अडीचशे रुपयाचा. मित्रांनो, ओरिजिनल मालवणी प्रोडक्ट तुम्हाला पाहिजे असतील तर इकडचे जे लोकल दुकानदार आहेत, जे स्थानिक असतात इकडचे, आणि त्यांच्याकडे तुम्हाला मालवणी ओरिजिनल सामान मिळून जाईल. Thank you. काका गजरे विकतायत. काका, गजऱ्याचे रेट काय आहेत? पन्नास रुपये. पन्नास रुपये एक फूट मित्रांनो गजरा आहे बघा. काका बेळगाववरून आलेत आणि ते मुंबई ट्रेडर्सच्या बाजूला बरोबर काका बसलेले आहेत. मस्तपैकी गजरे विकतात आणि फ्रेश फुलं आहेत खरोखर. नक्कीच. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.